सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
एका समाजाच्या धर्मगुरूबद्दल समाज माध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाल्यानंतर बुधवारी रात्री nashikरोड परिसरामध्ये असंतोष निर्माण झालाय. पोस्ट व्हायरल करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको तसेच वाहनांची तोडफोडही करण्यात आली आहे. एका तरुणाने इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह कमेंट केल्यामुळे समाज आक्रमक झालाय. बुधवारी रात्री नऊच्या सुमारास इंस्टाग्रामवर ही आक्षेपार्ह पोस्ट दिसून आली आहे. त्यामुळे समाजामध्ये रोष पसरला. चारशे ते पाचशे समाज बांधव उपनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले. इंस्टाग्रामवर व्हायरल झालेल्या पोस्टच्या निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली आहे. तर संशयिताला तात्काळ अटक करावी, अन्यथा येथून जाणार नाही अशी भूमिका धरल्यामुळे तणाव वाढला होता. जय भवानी रोड आदी परिसरामध्ये पोस्टबाबत बातमी वाऱ्यासारखी पसरल्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी संशयिताला अटक करण्याचं आश्वासन दिलं, परंतु समाज बांधवांमध्ये रोष कायम असल्यामुळे कुणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. nashik Pune रोडवर सेंट झेवियर शाळेजवळ रास्ता रोको करण्यात आलाय. काही ठिकाणी गाड्यांची तोडफोडही करण्यात येत होती. तर रात्री उशिरापर्यंत अधिकारी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले आणि सर्वांना समजवण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर आरोपीला अटक करू असं आश्वासन देत होते. परिस्थितीचं गांभीर्य बघता रात्री उशिरा पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर तणाव निवळला. मात्र शहरामध्ये तणावपूर्ण शांतता कायम आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.